25 वर्ष म्हणजे विचार करा, आज जन्माला आलेलं बाळ 25 वर्षांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलेलं असेल.
खरंय.
जग कुठच्या कुठे बदलेल आणि एवढाच काळ आपण एका कर्जाचे हप्ते फेडत राहणार, विशेषतः गृहकर्जाचे. आज आपण याच विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्यासमोर एक अभ्यासपूर्ण सोर्स आहे जो म्हणजे दावा करतो की हे 25 वर्षांचं चक्रव्यूह 10-12 वर्षात भेदणं शक्य आहे.
आणि हे केवळ शक्य नाही, तर ते गणितीदृष्ट्या सिद्ध करता येतं. अनेकांना काय वाटतं की गृहकर्ज म्हणजे एक दीर्घकालीन बांधिलकी आहे.
बरोबर.
आणि ती स्वीकारण्याशिवाय पर्याय नाही. पण आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की त्या बांधिलकीचे नियम आपण स्वतःच्या फायद्यासाठी कसे बदलू शकतो हे पाहणं.
अगदी. तर आजचं आपलं ध्येय स्पष्ट आहे. 25 वर्षांच्या कर्जाचं आयुष्य निम्म्यावर कसं आणायचं आणि महत्त्वाचं म्हणजे व्याजापोटी जाणारे लाखो रुपये कसे वाचवायचे.
याच्या दोन ठोस पद्धती समजून घ्यायच्या आहेत.
चला तर मग हे आर्थिक चक्रव्यूहाचं गणित जरा सोपं करून बघूया. सुरुवात करूया त्या त्या सर्वात मोठ्या गैरसमजापासून. आपण दर महिन्याला एक ठराविक रक्कम, आपला EMI बँकेला देतो.
हो.
आणि मनात विचार असतो की चला, आपलं कर्ज थोडं कमी झालं. पण प्रत्यक्षात जे घडतं ते खूप वेगळं आहे. सोर्समधलं उदाहरण तर म्हणजे डोळे उघडणार आहे.
अगदी. आपण एक सामान्य उदाहरण घेऊया जे अनेकांना लागू पडेल. समजा एखाद्याने 40 लाख रुपयांचं गृहकर्ज घेतलंय.
ठीक आहे.
8% व्याजाने 25 वर्षांसाठी. याचं गणित केलं तर मासिक हप्ता म्हणजे EMI साधारणपणे 30,859 रुपये येतो. आपण सोयीसाठी 31,000 पकडू.
ठीक आहे, 31,000 रुपये दर महिन्याला. आता गंमत इथे सुरू होते. या पहिल्या 31,000 रुपयांपैकी आपलं मूळ कर्ज म्हणजे मुद्दल किती कमी होतं?
आणि इथेच तो धक्कादायक आकडा आहे. पहिल्या EMI मधून मुद्दलापोटी जातात फक्त 4,193 रुपये.
काय? फक्त 4,000?
हो, म्हणजे साधारण 4,000 रुपये. उरलेले जवळपास 26,800 रुपये.
म्हणजे जवळपास 27,000.
हो, ते निव्वळ पहिल्या महिन्याचं व्याज असतं.
थांबा एक मिनिट. म्हणजे मी बँकेला 31,000 रुपये दिले आणि माझ्या 40 लाखांच्या कर्जातून फक्त 4,000 कमी झाले. बाकीचे 27,000 रुपये कुठे गेले?
ते फक्त एका महिन्याचं व्याज आहे.
हे तर अविश्वसनीय आहे.
हेच ते EMIचं मायाजाल आहे. यालाच अमोर्टायझेशन शेड्यूल म्हणतात. बँक काय करते, कर्जाच्या सुरुवातीच्या काळात व्याज वसूल करण्यावर भर देते.
अच्छा.
कारण बँकेच्या दृष्टीने सुरुवातीला जोखीम जास्त असते आणि व्याजातूनच त्यांचा नफा मिळतो. त्यामुळे पहिल्या काही वर्षांत आपण जे हप्ते भरतो त्याचा सिंहाचा वाटा हा बँकेच्या तिजोरीत व्याज म्हणून जातो.
म्हणजे वर्षभरात मी जवळपास 3,70,000 रुपये भरतोय आणि माझं मूळ कर्ज फक्त 50-52 हजारांनी कमी होतंय.
अगदी.
हे तर असं झालं की आपण 100 पावलं पुढे जातोय असं वाटतंय, पण प्रत्यक्षात फक्त 10-12 पावलं पुढे सरकलोय. हे किती काळ चालतं असं? कधीतरी अशी वेळ येते का की मुद्दल जास्त आणि व्याज कमी होतं?
येते, पण त्यासाठी खूप वाट पाहावी लागते. सोर्सनुसार ह्याच उदाहरणात साधारणपणे 15 ते 16 वर्षानंतर.
15 वर्ष.
हो, म्हणजे जवळपास 180 हप्ते भरल्यानंतर अशी स्थिती येते जिथे तुमच्या EMI मधला मुद्दलाचा वाटा व्याजाच्या वाटेपेक्षा जास्त होतो.
15 वर्ष म्हणजे आपल्या कर्जाच्या अर्ध्याहून अधिक आयुष्यात आपण फक्त व्याज फेडण्याचं काम करत असतो. हे समजल्यावर कोणालाही वाटेल की यातून बाहेर कसं पडायचं.
बरोबर.
कारण हे मानसिकदृष्ट्या खूप थकवणार आहे.
बरोबर. आणि म्हणूनच प्रीपेमेंट म्हणजेच मुद्दलाची थेट परतफेड करणं इतकं महत्वाचं आहे. तुम्ही मुद्दलावर केलेला प्रत्येक रुपयाचा थेट हल्ला तुमच्या भविष्यातील व्याजाच्या रकमेला कमी करतो. आणि यासाठीच सोर्समध्ये दोन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रभावी मार्ग सांगितले आहेत.
चला, त्या मार्गांबद्दल बोलूया, कारण आत्तापर्यंत आपण समस्या समजून घेतली, आता उपायांवर येऊया. पहिला मार्ग कोणता आहे?
पहिला मार्ग अतिशय सोपा आणि सरळ आहे. तो म्हणजे दरवर्षी एक अतिरिक्त EMI भरणे.
म्हणजे वर्षातून 13 हप्ते भरायचे?
हे ऐकायला सोपं वाटतं. समजा दिवाळीत बोनस मिळाला किंवा इतर कुठून तरी एखादी रक्कम आली. हो.
तर ती थेट कर्जाच्या मुद्दलात जमा करायची. पण याचा परिणाम किती मोठा असतो?
परिणाम प्रचंड मोठा आहे. आपण आपल्या 40,000च्या कर्जाच्या उदाहरणाकडे परत येऊया बरं का.
हो.
जर तुम्ही दरवर्षी फक्त एक अतिरिक्त EMI म्हणजे 31,000 रुपये थेट मुद्दलात भरले, तर 25 वर्षांचं कर्ज सरळ 5 वर्षांनी कमी होतं. ते 20 वर्षात संपतं.
थेट 5 वर्ष कमी.
हो, फक्त वर्षाला 31,000 रुपये जास्त भरून.
फक्त तेवढ्यानी.
आणि पैशांमध्ये किती बचत होते? कारण शेवटी तेही महत्वाचं आहे.
व्याजापोटी जाणारे तब्बल 12 लाख रुपये वाचतात. विचार करा, तुम्ही वर्षाला फक्त एक पगारवाढ किंवा बोनसचा छोटा हिस्सा वापरताय आणि त्या बदल्यात तुम्हाला 12 लाखांचा निव्वळ फायदा होतोय.
आणि आयुष्याची 5 वर्ष कर्जाच्या हप्त्यांपासून मुक्त होतात.
बरोबर.
हे गणित अविश्वसनीय आहे. म्हणजे आपण जे अतिरिक्त 31,000 भरतोय ते पूर्णपणे मुद्दलातून वजा होतात. त्यामुळे पुढच्या प्रत्येक महिन्याचं व्याज त्या कमी झालेल्या मुद्दलावर लागतं.
अगदी. त्यामुळं हा चक्रवाढ परिणाम दिसतो. पण इथे एक प्रश्न आहे, अनेक बँका मुदतपूर्व परतफेडीसाठी काही शुल्क आकारतात का? म्हणजे प्रीपेमेंट पेनल्टी?
खूप चांगला प्रश्न आहे. काही वर्षांपूर्वी हे सर्रास होतं, पण आता रिझर्व्ह बँकेच्या नियमांनुसार फ्लोटिंग रेट असलेल्या गृहकर्जांवर कोणतंही प्रीपेमेंट शुल्क आकारता येत नाही.
अच्छा, म्हणजे आता ती अडचण नाही.
हो, त्यामुळे बहुतांश गृहकर्जधारक विनाशुल्क कधीही कितीही रक्कम मुद्दलात भरू शकतात. अर्थात कर्ज घेताना हा नियम एकदा आपल्या करारात तपासून घ्यावा, पण साधारणतः आता ही अडचण येत नाही.
आणि समजा जर एखाद्याने वर्षाला 2 अतिरिक्त EMI भरण्याची हिंमत केली तर?
तर परिणाम अजून नाट्यमयरित्या सुधारतो. सोर्सनुसार दरवर्षी 2 अतिरिक्त EMI भरल्यास तेच 25 वर्षांचं कर्ज फक्त 16 वर्षात फिटतं.
16 वर्ष.
आणि व्याजात होणारी बचत जवळपास 20 लाख रुपयांपर्यंत पोचते.
ठीक आहे, तर हा पहिला मार्ग झाला. ज्यांना वर्षातून एकदा मोठी रक्कम मिळते, जसे की व्यावसायिक किंवा बोनस मिळणारे नोकरदार, त्यांच्यासाठी हा उत्तम आहे.
बरोबर.
पण ज्यांची कमाई दरमहा निश्चित असते आणि हळूहळू वाढते, त्यांच्यासाठी दुसरा मार्ग आहे, बरोबर?
हो, आणि हा दुसरा मार्ग कदाचित जास्त शिस्तबद्ध आणि जास्त प्रभावी ठरू शकतो. तो आहे दरवर्षी आपला EMI 5% किंवा 10%ने वाढवणे.
म्हणजे बँकेला सांगायचं की पुढच्या वर्षीपासून माझा EMI 5 टक्क्यांनी वाढवा. हे कसं काम करतं? कारण 5% वाढ म्हणजे सुरुवातीला खूप किरकोळ वाटेल. 31,000वर 5% म्हणजे फक्त 1550 रुपये.
बरोबर. ही वाढ सुरुवातीला जाणवतही नाही. तुमची पगारवाढ होते, त्यातून ही रक्कम सहज निघून जाते. पण ही छोटीशी वाढ दरवर्षी सातत्याने केल्यामुळे चक्रवाढ व्याजाच्या विरुद्ध
म्हणजे चक्रवाढ प्रीपेमेंट?
अगदी बरोबर. त्याचा एक अविश्वसनीय परिणाम दिसतो.
तर आकडे काय सांगतात? 5% वाढीने काय जादू होते?
त्याच 40 लाखांच्या कर्जाच्या उदाहरणात जर तुम्ही दरवर्षी EMI फक्त 5%ने वाढवला, तर 25 वर्षांचं कर्ज जवळपास 13 वर्ष 8 महिन्यात संपतं.
म्हणजे निम्म्या वेळेत, 13-14 वर्षात कर्ज संपणार आणि पैशांची बचत, मला वाटतं ती पहिल्या मार्गापेक्षा जास्त असेल.
खूप जास्त. या पद्धतीत व्याजात तब्बल 22 लाख रुपयांची बचत होते.
22 लाख?
हो, पहिल्या पद्धतीत 12 लाख वाचत होते, इथे 22 लाख वाचतात. कारण इथे तुम्ही दर महिन्याला थोडं थोडं मुद्दल कमी करत असता, वर्षाच्या अखेरीची वाट पाहत नाही.
सातत्य जास्त प्रभावी ठरतं.
अगदी.
पण 10% वाढ म्हणजे खूप झाली. पहिल्या वर्षी 3100 रुपये जास्त, मग पुढच्या वर्षी अजून वाढलेल्या रकमेवर 10%. हे सामान्य माणसाच्या बजेटमध्ये बसेल का? दरवर्षी पगारवाढ तेवढी होईलच असं नाही.
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे. 10% वाढ हे लक्ष्य प्रत्येकासाठी व्यवहार्य नाही. ते एक आक्रमक लक्ष्य आहे. पण सोर्समध्ये ते यासाठी दिलं आहे की त्याची ताकद किती आहे हे कळावं. जर कोणी 10% वाढ करू शकलं, तर तेच 25 वर्षांचं कर्ज फक्त 10 वर्ष 5 महिन्यांत, म्हणजे 125 महिन्यांत संपतं आणि व्याजातील बचत जवळपास 30 लाख रुपयांपर्यंत पोचते.
30 लाख म्हणजे कर्जाच्या मूळ रकमेच्या 75% रक्कम वाचते.
बरोबर. पण मुद्दा हा नाही की तुम्ही 10% वाढ केलीच पाहिजे. मुद्दा हा आहे की तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार सुरुवात करू शकता. 5% नाही तर 3%ने सुरुवात करा, पण सुरुवात करा आणि त्यात सातत्य ठेवा.
ही एक सेट अँड फॉरगेट सवय आहे.
अगदी. एकदा बँकेला सूचना दिली की ते आपोआप होत राहतं.
तर आता आपल्यासमोर दोन स्पष्ट मार्ग आहेत. एक आहे वर्षाला एक रकमी पेमेंट आणि दुसरा आहे दरवर्षी EMIमध्ये थोडी वाढ.
आता प्रश्न येतो की कोणता मार्ग निवडावा?
हे पूर्णपणे व्यक्तीच्या आर्थिक सवयी आणि उत्पन्नाच्या स्वरूपावर अवलंबून आहे. सोर्समध्येही हेच सांगितलं आहे. अतिरिक्त EMI पद्धत लवचिक आहे.
हो, फ्लेक्झिबल आहे.
ज्यांना बोनस मिळतो त्यांच्यासाठी ती उत्तम. एखाद्या वर्षी बोनस नाही मिळाला किंवा इतर खर्च आले तर तुम्ही अतिरिक्त हप्ता भरला नाही तरी काही बिघडत नाही, दबाव नसतो.
आणि EMI वाढवणे ही पद्धत अधिक शिस्तबद्ध आहे. ती पगारदार लोकांसाठी आदर्श आहे, कारण ती त्यांच्या वाढत्या उत्पन्नाशी जोडलेली असते. एकदा सवय लागली की खिशाला जाणवत नाही. पण यात लवचिकता कमी आहे. एकदा वाढवलेला EMI कमी करता येत नाही.
बरोबर. पण आकड्यांवर नजर टाकली तर सातत्यपूर्ण EMI वाढ ही जास्त प्रभावी दिसते, कारण ती दर महिन्याला काम करते. पण इथे खरा प्रश्न हा आहे की आपण एक किंवा दुसरे असा विचार का करावा?
बरोबर. इथेच तर खरी गंमत आहे. समजा कोणी दोन्ही मार्गांचा वापर करायचा ठरवला तर? म्हणजे दरवर्षी 5%ने EMI वाढवायचा आणि दिवाळी बोनस आल्यावर एक अतिरिक्त EMI पण भरायचा. मग काय होईल?
मग तुम्ही तुमच्या कर्जावर एक प्रकारे दुहेरी हल्ला करता आणि इथेच या धोरणाची खरी ताकद दिसून येते. सोर्सनुसार जर हे दोन्ही मार्ग एकत्र वापरले,
5% वाढ आणि एक अतिरिक्त EMI.
हो, तर ते 25 वर्षांचं कर्ज चक्क 12 वर्ष आणि 6 महिन्यात संपू शकतं.
12.5 वर्ष म्हणजे मूळ कालावधीच्या बरोबर अर्ध्या वेळेत. हे खरोखरच अविश्वसनीय आहे.
आहे.
याचा अर्थ योग्य नियोजन आणि शिस्त असेल तर आपण आपलं आर्थिक आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो. आयुष्याची 12-13 वर्ष वाचवणं म्हणजे लहान गोष्ट नाही. ती वर्षे आपण तणावमुक्त जगू शकतो.
अगदी. या सगळ्याच्या मुळाशी एकच तत्व आहे, मुद्दल शक्य तितक्या लवकर आणि आक्रमकपणे कमी करणं. तुम्ही जेवढ्या लवकर मुद्दल कमी कराल तेवढं कमी व्याज तुम्हाला भविष्यात द्यावं लागेल.
विशेषतः सुरुवातीच्या काळात.
हो, विशेषतः कर्जाच्या सुरुवातीच्या काळात केलेलं छोटंसं प्रीपेमेंटसुद्धा दीर्घकाळात खूप मोठा फरक घडवून आणतं.
म्हणजे ऐकणाऱ्यांसाठी हे सगळं सोपं करायचं झालं तर तीन गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवायला हव्यात, बरोबर?
नक्कीच.
पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे वास्तव स्वीकारणं की कर्जाच्या सुरुवातीच्या काळात तुमच्या EMIचा मोठा भाग फक्त व्याजात जातो.
मुद्दलात नाही.
हे गणित समजून घेणं हीच बदलाची पहिली पायरी आहे.
दुसरा मुद्दा, या चक्रातून बाहेर पडण्याचा एकमेव आणि सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे शिस्तबद्ध पद्धतीने मुद्दलाची परतफेड, म्हणजेच प्रीपेमेंट करणे. याला कोणताही शॉर्टकट नाही.
जितके पैसे थेट मुद्दलात टाकाल तितके लवकर स्वतंत्र व्हाल.
अगदी.
आणि तिसरा, यासाठी दोन अत्यंत प्रभावी उपाय आहेत. एक म्हणजे वर्षाला एक रकमी पेमेंट करणे किंवा दुसरा आणि कदाचित जास्त प्रभावी, दरवर्षी आपल्या EMIमध्ये आपल्या उत्पन्नानुसार थोडी वाढ करत राहणे.
आणि जर दोन्ही एकत्र केलं?
तर तुम्ही अर्ध्या वेळात कर्जमुक्त होऊ शकता.
अगदी बरोबर.
हे तीन मुद्दे जरी लक्षात ठेवले आणि अंमलात आणले तरी आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने एक मोठं पाऊल उचललं जाईल.
नक्कीच.
पण इथे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे जी आपल्याला या चर्चेच्या पलीकडे घेऊन जाते.
ओके.
सोर्समध्ये कर्ज लवकर फेडण्यावर भर दिला आहे आणि ते योग्यही आहे, कारण कर्ज हा एक मानसिक आणि आर्थिक भार असतो. पण जरा वेगळा विचार करूया.
तो कसा?
समजा तुम्ही 10% EMI वाढून आपलं कर्ज 10 वर्षात फेडलं आणि 30 लाख रुपये व्याजापोटी वाचवले आणि मूळ करारानुसार अजून 15 वर्ष बाकी होती. आता विचार करा, हे जे वाचलेले 30 लाख आहेत ते जर तुम्ही पुढच्या 15 वर्षांसाठी कुठेतरी गुंतवले असते तर त्यातून किती मोठी रक्कम उभी राहिली असती.
हां, एक खूप महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे तुम्ही फक्त व्याज वाचवत नाहीत, तर ती रक्कम कमवण्यासाठी मोकळी करत आहात.
बरोबर. यालाच अर्थशास्त्रात अपॉर्च्युनिटी कॉस्ट किंवा संधीचा खर्च म्हणतात. दीर्घ मुदतीचं कर्ज फेडताना आपण फक्त व्याज देत नाही, तर तोच पैसा गुंतवून त्यावर परतावा मिळवण्याची संधीही गमावत असतो.
खरंय. जर वाचवलेले पैसे पुढची 15 वर्ष फक्त 10-12% दरानेही वाढले, तरी त्यातून 1 कोटीहून अधिक संपत्ती निर्माण होऊ शकते. त्यामुळे कर्ज लवकर फेडणं हे फक्त कर्जमुक्त होणं नाही.
तर ते खऱ्या अर्थाने संपत्ती निर्माण करण्याच्या प्रवासाची सुरुवात आहे.
अगदी. हा विचार कर्ज फेडण्याच्या निर्णयाला एक नवीन आणि अधिक शक्तिशाली परिमाण घेतो.